हमारा आयु सिर्फ 28 साल बाकी है. एक आदमी को 280 किलो ऑक्सीजन चाहिए. तुम्हारे पास कितने भी पैसे होंगे ना, अगर ऑक्सीजन नहीं है तो तुम बचने वाले नहीं हैं.
नमस्कार, मी संदीप कसालकर आणि आपण पाहतात Bharat 24 Taas. तर शेतकरी नेते आणि राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष pasha patel यांची नुकतीच पर्यावरण टास्क फोर्सच्या कार्यकारी समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रात वाढत्या वायू प्रदूषणामुळे अनेक आरोग्यविषयक समस्या निर्माण झाल्या आहेत. याबाबत सखोल अभ्यास करण्यासाठी राज्याच्या आरोग्य विभागाकडून टास्क फोर्सची स्थापना करण्यात आली आहे. हा टास्क फोर्स महाराष्ट्र राज्याला प्रभावित करणाऱ्या पर्यावरणीय आव्हानांना तोंड देण्यासाठी आणि त्यांचा प्रभाव कमी करण्याचे मार्ग शोधण्यासाठी समर्पित असणार आहे. वातावरणीय बदलाच्या संकटाला तोंड देण्यासाठी तसेच शाश्वत विकास साधण्यासाठी राज्यात बांबू लागवडीचा कार्यक्रम राबवण्यात येतोय. हे अभियान प्रभावीपणे राबवण्यासाठी मुख्यमंत्री eknath shinde यांच्या अध्यक्षतेखाली टास्क फोर्स स्थापन करण्यात आलाय. बांबू लागवडीस प्रोत्साहन देणं, शेतकऱ्यांना बांबू लागवडीसाठी प्रेरित करणं यासाठी राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष pasha patel यांच्या अध्यक्षतेखाली शाश्वत बांबू विकास कार्यक्रम कार्यकारी समितीची स्थापना करण्यात आली आहे. या कार्यकारी समितीची पहिली बैठक समितीचे अध्यक्ष पटेल यांच्या उपस्थितीत मंत्रालय येथे पार पडली. यावेळी पर्यावरण व वातावरणीय बदल विभागाचे प्रधान सचिव प्रवीण दराडे, अपर मुख्य सचिव कृषी अनुप कुमार यांच्यासह समिती सदस्य विविध विभागांचे सचिव उपस्थित होते. दरम्यान बैठकीमध्ये बांबू लागवडीविषयी राबवण्यात येणाऱ्या कार्यक्रमांवर चर्चा करण्यात आली. वातावरण बदलाच्या आजच्या काळात कार्बन उत्सर्जनाचे प्रमाण कमी करणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी बांबू लागवड हा चांगला पर्याय आहे.
बांस एक तोड़ोगे तो 10 आएंगे, 10 तोड़ोगे तो 100 आएंगे, 100 तोड़े तो 1000 आएंगे. एक बांस एक दिन में कभी 1 फीट बढ़ता है, कभी 2 फीट बढ़ता है, कभी 3 फीट बढ़ता है. दुनिया में फास्टेस्ट ग्रोथ वाला अगर कोई वनस्पति, झाड़ कुछ है, भगवान ने दुनिया में एक ऐसी चीज दी है, वृक्ष को बड़ा होने के लिए 30 साल लगते हैं, लेकिन बांबू को बड़ा होने के लिए 3 साल लगते हैं.
राज्यात 10,000 हेक्टर क्षेत्रावर बांबू लागवड करण्यात येते आहे. हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी कार्यक्रमाच्या रूपरेषेविषयी सुकाणू समितीच्या बैठकीमध्ये चर्चा झाली आहे. तसेच शेतकऱ्यांसाठी बांबू लागवड फायद्याची असून मनरेगा अंतर्गत ही योजना राबवण्यात येते आहे. वातावरणीय बदलाच्या संकटाचा सामना करण्यासाठी बांबू लागवडीस प्रोत्साहन देणं, शेतकऱ्यांना त्यांचे महत्त्व पटवून देणं, जनजागृती करणं याविषयी ही कार्यकारी समिती काम करते आहे.